एकदम ताजा ताजा मटार वापरून आज आपण कमी तेलकट कुरकुरीत मटार वडा कसा बनवायचा त्याची रेसिपी बघणार आहोत. सध्या हिवाळ्याचे दिवस सुरू आहे, बाजारात स्वस्तात मस्त आणि मस्त ताजा ताजा मटार उपलब्ध आहे. तसं हे कुरकुरीत थोड्या वेगळ्या पद्धतीत आणि झटपट होणारे मटार वडे तुम्ही सुद्धा नक्की करून बघा आणि बनवतानाच थोडेसे जास्त बनवा, कारण खूप टेस्टी कुरकुरीत वडे चवीला लागतात. तर रेसिपी नेहमीप्रमाणे भरपूर टिप्ससह तुमच्यासोबत मी शेअर केलेली आहे, म्हणून ती अगदी शेवटपर्यंत नक्की बघा. जर आवडली तर एक लाईक नक्की करा. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. सर्वप्रथम आपण इथे गॅसवर एक टोप ठेवलेला आहे, त्यामध्ये एक लिटरभर आपण पाणी घेणार आहोत. पाण्यामध्ये अगदी अर्धा चमचा आपण इथे मीठ घेणार आहोत. आता मोठ्या आसेवर पाण्याला छान आपण उकळी आणणार आहोत. हलकीशी पाण्याला उकळी आली की मेजरिंग कपने एक कप आणि वजनी म्हणाल तर साधारणतः दोनशे ग्राम प्रमाणात ताजा ताजा हिरवा मटार घेतलेला आहे. तुम्ही फ्रोझन घेतला तरीसुद्धा चालू शकेल. आता हा मटार आपल्याला छान वाफवून घ्यायचा आहे, तर त्यासाठी गरम पाण्यामध्ये हा एक कप आपण मटार घातलेला आहे. एक चार ते पाच मिनिटं मोठ्या आसेवर मटार आपण छान वाफवून घेणार आहोत. तुम्हाला हवं असेल तर कुकरला एका शिटीमध्ये तुम्ही हा वाफवून घेतला तरीसुद्धा चालू शकेल. जर फ्रोझन मटार घेत असाल तर फक्त एका मिनिटात तुम्हाला हा वाफवून घ्यायचा आहे, कारण ते ऑलरेडी वाफवून असल्यामुळे त्याला फार जास्त शिजवत बसायचं नाही. इथे आपण ताजा मटार घेतलेला आहे म्हणून साधारणतः एक तीन चार मिनिटं मोठ्या आसेवर छान वाफवून घेतलं आहे. हातावर दाबून बघितला की चांगला मऊसूत लागतोय. आता हे आपण पटकन एखाद्या चाळणीवर काढून घेणार आहोत आणि फक्त दोन मिनिटांसाठी पाणी यातून निथळत ठेवायचं आहे. दोन मिनिटांनंतर एका सेपरेट भांड्यामध्ये काढून घेणार आहोत. तुम्ही परातीमध्ये काढून घेतलं तरीसुद्धा चालू शकेल. शक्यतो गरम असतानाच आपल्याला इथे मॅश करून घ्यायचं आहे, तर त्यासाठी पेला घ्या, वाटी घ्या, ग्लास घ्या, पावभाजी मॅशर घ्या, अगदी हाताने केलं तरीसुद्धा चालू शकेल. फक्त मोठ्या मोठ्या दाण्यांमध्ये आपल्याला हा मॅश करून घ्यायचा आहे, अगदीच असा लगदा करायचा नाही, इतकं लक्षात ठेवायचं आहे. तर बघू शकता अधूनमधून मटारसुद्धा दिसतोय आणि अधूनमधून थोडासा मॅश झाल्यासारखा सुद्धा दिसतोय. आता या साईजला यामध्ये एक हिरवी मिरची अगदी बारीक बारीक चिरून घातलेली आहे. ठेचा घालण्यापेक्षा मिरची घाला, कारण खाताना दाताखाली आली की अगदी मस्त लागते. एक मध्यम आकाराचा कांदा बारीक चिरून घेतलेला आहे. तुम्ही उभा पातळ चिरून घेतला तरीसुद्धा चालू शकेल. इथे आपण एक मूठभर बारीक चिरलेली कोथिंबीर घेतलेली आहे. आणखीन पौष्टिक करायचं असेल तर यामध्ये बारीक चिरलेला पालक घालू शकता किंवा मूठभर बारीक चिरलेली मेथी घातली तरी जास्त आणखीन पौष्टिक आणि चवीला छान लागेल. अर्धा चमचा धनेपूड, अगदी चिमूटभर हळद घेतलेली आहे. अर्धा चमचा किंवा आवडीप्रमाणे तिखट घ्यायचं आहे. अगदी चवीपुरतं मीठ घेणार आहोत. लक्षात असू द्या, मटार वाफवून घेताना सुद्धा मीठ घातलेलं होतं, तर त्यानुसार तुम्हाला मीठ घालायचं आहे. ज्या कपने एक कप मटार घेतलेला होता अगदी त्याच कपने अर्धा कप आणि चमचाने मोजाल तर साधारणतः एक चार ते पाच चमचे आपण इथे डाळीचं पीठ घेतलं आहे. आता एक तर चणा डाळीचं पीठ घेऊ शकता किंवा मूग डाळीचं पीठ घेऊ शकता, घरामध्ये तयार केलेलं घेऊ शकता किंवा रेडीमेड वापरलं तरीसुद्धा चालू शकेल.
आता हे पीठ मळत असताना अजिबात यामध्ये पाण्याचा उपयोग करायचा नाही. मटारमध्ये बसेल तितकं मावेल तितकंच आपल्याला यामध्ये पीठ घालायचं आहे. तर संपूर्ण अर्धा कप आपण यामध्ये डाळीचं पीठ वापरलेलं आहे. इथे आपण रेडीमेड डाळीचं पीठ घेतलेलं आहे. ते बऱ्यापैकी कुरकुरीत वडे होतात. तुम्ही घरात केलेलं असेल तर एखादा चमचा तुम्ही तांदूळाचं पीठ किंवा बारीक रवा वापरला तरीसुद्धा चालू शकेल, म्हणजे आणखीन छान ते कुरकुरीत होतील. आता यामध्ये मावेल तितकंच पीठ घालायचं आहे. अजिबात पाण्याचा उपयोग न करता असा हा घट्ट गोळा आपल्याला मळून घ्यायचा आहे. मटारसुद्धा बघू शकता छान दिसतोय, इतपत आपल्याला हे भिजवून घ्यायचं आहे. हाताला पाणी लावून घेतलेलं आहे. आता लहान लिंबाच्या आकाराएवढे आपण गोळे घेतलेले आहे. वडे शक्यतो छोटे छोटेच घाला, कमी तेलामध्ये आणि अगदी आतपर्यंत चांगले कुरकुरीत तळले जातात. थोडेसे गोल करून घेतलेत आणि दोन हाताच्या मध्ये असे हे चपटे करून घेतलेत. कडा थापत असताना ज्या कडा असतात ना ते अगदी सरळ करायच्या नाही, थोड्याशा वाकड्या तिकड्याच ठेवायचे, म्हणजे त्याच्या आतमध्ये तेल जातं आणि आतपर्यंत चांगलं तळलं जातं, ते कच्चं राहत नाही आणि वडा तुमचा कुरकुरीत होतो. या सगळ्या गोष्टी लक्षात ठेवून हे वडे तुम्ही नक्की करून बघा. असा हातावर करून घेतला की जशा शेपमध्ये आहे तसाच तुम्हाला यामध्ये ठेवायचा आहे. घेतलेल्या जिन्नसात साधारणतः एक दहा ते अकरा आपले हे मध्यम आकाराचे चपटे वडे तयार झालेले आहे. तुम्ही अशी भजी केली तरीसुद्धा चालू शकेल. एक तर डीप फ्राय करू शकता, थोड्याशा तेलामध्ये शॅलो फ्राय केलं तरीसुद्धा चालू शकेल. आणि मोठ्या आचेवर छान कडकडीत धूर येईपर्यंत आपल्याला तेल गरम करून घ्यायचं आहे. त्यामध्ये एका वेळेस एक तीन ते चार वडे आपण सोडू शकतो. आता मध्यम आचेवर तेलावर वडे असे तरंगायला लागतात तर याचा अर्थ वडे आतपर्यंत चांगले हलके आणि पोकळ झालेले आहेत, म्हणजे तुमचे वडे शंभर टक्के व्यवस्थित आणि कुरकुरीत होणार. असे हे झाले की बाजू उलटून घेणार आहोत आणि दुसऱ्या बाजूने मध्यम आचेवर एक तीन ते चार मिनिटं आपण तळून घेणार आहोत. वडे थापताना शक्यतो चपटेच थापा, म्हणजे अगदी आतपर्यंत आणि चांगले कुरकुरीत तळले जातील. असा हा सोनेरी रंग आला, छान तळला गेला की आपण हा वडा काढून घेणार आहोत आणि याच पद्धतीने उरलेले सगळे वडे आपण करून घेणार आहोत. तुम्हाला हवं असेल तर याचे छोटे छोटे थालीपीठं सुद्धा तव्यावर भाजून खाऊ शकता. आणखीन जास्त पौष्टिक आणि कमी तेलातला पदार्थ तयार होईल. उरलेले सगळे वडे आपण सेम पद्धतीने तळून घेणार आहोत. पीठ थोडंसं पातळ करून त्यामध्ये थोडासा रवा घालून तुम्ही असे आप्पे तयार करू शकता. सेम पिठाचे तुम्ही मस्त छोटी छोटी भजी घालू शकता आणि नगेट्सप्रमाणे लांब आकार देऊन तुम्ही असे नगेट्ससुद्धा तयार करू शकता. त्यामध्ये वेगवेगळ्या भाज्या चिरून आणि किसून घातल्या की असे तुम्हाला व्हेजिटेरियन वडा तयार होईल. तसे हे वडे तुम्ही नक्की करून बघा, कसे झालेत कमेंट करून नक्की सांगा. एकदम कुरकुरीत, कमी तेलकट, शिवाय खूप झटपट होणारा नेहमीपेक्षा थोडासा वेगळ्या वड्यांचा प्रकार तुम्ही सुद्धा नक्की करून बघा. तेलामध्ये तळून सुद्धा वडा अजिबात तेलकट दिसत नसेल, तुम्ही बघत असाल तर अगदी कुरकुरीत, आतून छान सॉफ्ट आणि अगदी चांगला शिजलेला आहे, अजिबात कच्चा राहिलेला दिसत नसेल. तसे हे वडे नक्की करून बघा, कसे झालेत कमेंट करून नक्की सांगा. रेसिपी जर आवडली असेल तर एक लाईक नक्की करा, चॅनेलवर नवीन असाल सबस्क्राईब करा. चला तर मग भेटू एक मस्त आणि जबरदस्त रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्थ रहा.